चवीपुरतं मीठ घालते. मीठ थोडं बेताचंच टाकायचं, नाही तर जास्त व्हायला नको. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी. मस्त याला उकळी काढायची आणि आपलं फोडणीचं वरण छान झालं. नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे फोडणीचं वरण. तर इथं एक पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली. आता ह्याच्यात थोडीशी मुगाची डाळ घालते. 2 मूठ एवढी मुगाची डाळ घेतली. ही मुगाची डाळ याच्यासाठी घालायची की थोडंसं वरण घट्ट होतं आणि चव पण छान येते. तर आता ह्याला आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तर बघा, ही मस्त 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता याला आपण कुकरमध्ये टाकून शिजवून घेऊ ही डाळ. तर इथे 1 ग्लास पाणी आधी टाकले आणि हे 1 ग्लास टाकते. 1 वाटी डाळ घेतली होती तर 2 ग्लास पाणी टाकले मी याच्यात. आता याच्यात एक उभं चिरून टमाटर घेतले, ते टमाटर टाकते आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकते आणि याला आता आपण शिजायला ठेवू. आता गॅस ठेवला, गॅसवर कुकर ठेवला आहे आणि याच्यात आपण आता 3 शिट्ट्या करून घेऊ. एक शिट्टी मोठ्या याच्यावर होऊ द्यायची आणि 2 शिट्ट्या गॅस कमी करून मग 2 होऊ द्यायच्या. तर बघा, मस्त डाळ शिजली. एक शिट्टी केली होती आणि 2 शिट्ट्या बारीक ह्याच्यावर होऊ दिल्यात. ह्याला छान घोटून घ्यायचं आणि ह्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. त्याला छान असं एकजीव करून घेऊ आता. मस्त शिजली डाळ. कधी पण याच्यात पाणी गरमच टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. आता कढई तापायला ठेवली. आता वरणाला फोडणी देऊन घेते. तर याच्यात थोडं तेल टाकणार आहे.
तेल तापले आता, त्याच्यात मोहरी घातली. मोहरी थोडीशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की आपण लसूण घालणार आहे. आणि हे थोडंसं जिरं, जिरं थोडं जास्तच टाकायचं म्हणजे चव छान येते. आणि हा कढीपत्ता आणि हे चवीपुरतं थोडंसं 2 चिमूट हिंग आहे. लसूणी छान परतून घ्यायचा मस्त. अर्धा चमचा हळद टाकते. आता सगळी फोडणी मस्त भाजली, लसूण पण छान भाजला आहे आपला. आता ही आपली डाळ शिजलेली, ही डाळ घालून घेऊ आपण. ह्याला एक उकळी आली, आता ह्याला जास्त उकळू नाही द्यायचं. आता हे झाकून गॅस बंद करते. एक उकळी बाद झाली त्याला. तर बघा अशा प्रकारे हे वरण बनवलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर नवीन पहिल्यांदाच बघत असाल तर तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.